हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे बुधवार. आज आरवला सुट्टी आहे. उद्या परत त्याचा महिनाकार आहे, म्हणजे मंथ एंडच्या शाळा जी असतात तर दुपारपर्यंत असतात. परत त्याला शुक्रवारी सुट्टी आहे, शनिवारी सुट्टी आहे, रविवारी सुट्टी आहे. आता तो गेला क्रिकेट खेळायला. तर ही पूर्ण सगळी सुट्टी असल्यामुळे काही गोष्टी मी त्याच्यासाठी आधीच नियोजन करून ठेवलं की ह्या ह्या गोष्टी आता बाकी तो खेळतोय तेवढं खेळू देत म्हटलं, कारण आता त्याचा अभ्यास थोडंसं थोडंसं वाढतोय. आणि माझं पण असं झालं की आता आत्तापर्यंत काय वाटत नव्हतं अभ्यासाचं एवढं, पण आता त्याचा अभ्यास वाढतोय, त्याच्या शिष्यवृत्ती एक्झाम, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या आहेत त्या सगळ्या आता येत आहेत. तर माझं असं आहे की सगळ्या एक्झाम्स तो विचारलं त्याला मी मगाशीच की तुला अशा अशा एक्झाम्स द्यायला आवडतील का, मग तो स्वतःच म्हणायला लागला हो मला करायच्या आहेत त्या सगळ्या एक्झाम्स. प्लस त्याचं खेळामध्ये पण इंटरेस्ट आहे, तो गेला आहे तर क्रिकेट म्हणजे त्याचा जीव की प्राण झालेला आहे. तर मग आता ते गेलेले आहेत खेळायला. बरं, आज विचार करते की आता कंटिन्युअसली नुसतं इकडे तिकडे फिरणं झाले आणि पायाचे तरी हालत झाले आणि नखं वगैरे दुखतात आपली, कारण त्याच्यामध्ये जर माती वगैरे जाऊन बसली तर, आणि मला तर प्रॉब्लेम तो जास्त होतो. त्याच्यामुळे आज घरीच मी पेडिक्युअर कसं करते, पेडिक्युअर किट आहे माझ्याकडे, घरचे जे काही गोष्टी असतात तर त्या वापरून सुद्धा आपण पेडिक्युअर करू शकतो. त्याची लिंक मी देईन जे हाऊस क्वीन टिप्सवरती मी टाकलं होतं. आणि आज जे मी दाखवणार ते माझ्याकडे किट आहे जे मी गेले तीन महिने वापरते. म्हणजे जेव्हा बाहेर करावं असं वाटतं पेडिक्युअर तेव्हा बाहेर करते, जेव्हा घरी करावं असं वाटतं तेव्हा मी घरी करते. तर तेच मी आज दाखवणार आहे. प्लस आता मी तुमच्याशी शेअर करणार आहे की भात ज्यांना खावासा वाटतो पण प्रॉब्लेम येतो की काही जण मेंटेन ठेवण्यासाठी भात खात नाहीत किंवा काहींचं डाएट असतं, तर स्टीम राईस आपण खाऊ शकतो. Twenty five percent less carb अशा ज्या कुकरमध्ये बनतो तर त्या कुकरमध्ये बनवून मी दाखवणार आहे. आणि डाळसुद्धा बनवू शकते, तर ते मी आधी अटॅच करते, कारण राजश्रीच्या घरी आता राजश्री माहिती आहे तुम्हाला वेट लॉस वगैरे करते, तर तिच्यासाठी मी ते कुकर जे माझ्याकडे आलं होतं तर ते मी तिच्यासाठी दिलं तिथे, आणि तिथेच मी करून दाखवलं होतं तिला की ते स्टीम राईस वगैरे, कारण नरेंद्र पण आता डायटिंग करत आहेत, मेंटेन व्हायचा प्रयत्न करतात. तर तिथे मी दाखवलं, तर ते व्हिडिओज आहे तो पुढे अटॅच करते मी की आम्ही कसं बनवलं होतं त्या इलेक्ट्रिक राईस कुकरमध्ये स्टीम राईस. आणि स्टार्च जे पाणी जे असतं जे भातामध्ये असल्यानंतर आपल्याला पोट फुगणं किंवा आपल्याला असं वाटतं की वजन वाढते, तर तो प्रॉब्लेम होत नाही. तर ते मी दाखवते पुढे, आधी अटॅच करते, नंतर मग आपलं जे पेडिक्युअर्स आहे तेही मी तुम्हाला दाखवेन. अगारोचं इलेक्ट्रिक राईस कुकर आहे, मॉडेल रिगर आहे. याच्यासोबत काय काय मिळतं, एक स्टीमिंग बास्केट मिळतं, मेजरिंग कप आहे, स्पॅच्युला आहे, सूप लॅडल आहे आणि त्यासोबतच सिरॅमिक कोटेड बाउलसुद्धा आहे. आणि हे जे आहे हे रिमूव्हेबल स्टीम वेंट आहे, अशा प्रकारे रिमूव्ह होतं, ते क्लीन करू शकतो आपण. त्यानंतर इकडे बॅक साईडला रिमुवेबल कंडेन्स कलेक्टर आहे, जेव्हा वाफ बनून इथे पाणी येऊन साचतं. त्याच्यानंतर इथे जे आहे डिजिटल कंट्रोल पॅनल आहे, याच्यावरती तुम्ही बघू शकता की प्रीसेट टायमर आहे, ट्वेंटी फोर आवर्सचा प्रीसेट टायमर तुम्ही ठेवू शकता. जेवण याच्यामध्ये वॉर्म राहतं. Short grain porridge, steam, slow cook, white rice, brown rice, low carb या सगळे फंक्शन इथे दिलेले आहेत. हे जे मॅन्युअल आहे, युजर मॅन्युअल, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील, जिथे इलेक्ट्रिक राईस कुकरचं सगळं जे आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर इथे ऑन ऑफचं बटन आहे, थ्री पिन कॉर्ड आहे जे की आपण इथे अटॅच करायचे. आणि हे जे राईस कुकर आहे एक वर्षाच्या वॉरंटीसहित येतं. तीन लिटर चे हे राईस कुकर आहे आणि लो कार्ब म्हणजे twenty five percent low carb, ज्यांना डाएटचं वगैरे जास्त कॉन्शियस असतात, ज्यांना भात नको असतो पण खावासा वाटतो, भात खाऊन डाएटमध्ये त्यांच्या भात ठेवलेला नसतो पण त्यांना वाटतं की थोडंफार खावं, लो कार्बमध्ये राईस बनतो यामध्ये. तर आता आपण बघूया राईस कुकरमध्ये. आणि ह्यामध्ये तुम्ही सूप, त्यानंतर व्हेजिटेबल्स, आपण जे भाज्या बनवतो, त्याच्यानंतर डाळ बनवतो, सगळ्या गोष्टी बनवू शकता. प्रॉपर युजर मॅन्युअल जे आहे हे तुम्ही फॉलो करून यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की कशा प्रकारे तुम्ही टायमिंग वगैरे सेट करायचं आहे. आज आपण राईस कसा बनतो ते बघूयात.
डाएट कॉन्शियस लोकांसाठी तर हे बेस्टच आहे आणि भात ज्यांना आवडतो पण ते खाऊ शकत नाहीत की हा वजन वाढेल म्हणून, तर त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. इथे मी एक मेजरिंग कप मिळून तांदूळ घेतला आणि तो आधी धुवून घेतला होता स्वच्छ. त्यानंतर तो स्टीम बास्केटमध्ये जो आहे तो ट्रान्सफर केला आहे आणि त्याच्यानंतर दोन मेजरिंग कप जे आहे ते पाणी मी टाकलेलं आहे. मीठ वगैरे तुम्ही टाकणार असाल तर ते टाकूच शकता. आता जे पाणी आहे ते तळाला आहे, अगदी जी कोट कोटेड भांडं आहे तर त्याच्यामध्ये गेलेलं आहे आणि हे सरळ आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण पॅनलवरती सगळ्या गोष्टी सेट करणार आहोत. सगळ्यात आधी स्टार्ट केलं, त्याच्यानंतर तुम्ही टाईम इथे सेट करू शकता. मॅन्युअलमध्ये टाईम कोणते कोणते लागतात प्रत्येक गोष्टीसाठी ते दिलेले आहेत. इथे तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या गरजेनुसार. आता मी इथे टाईम सेट केलेला आहे पाच मिनिटासाठीचा. पाच मिनटं झाल्यानंतर कुकर मी ओपन करते आहे. अशा प्रकारे प्रेस करून बटन ओपन करायचं आहे. इथे बघताय तुम्ही स्टीम राईस जो आहे तो तयार झालेला आहे. या स्पॅच्युलाच्या मदतीने मी बघते आणि तो शिजला आहे की नाही हेही कळेल आपल्याला. एक हे घेऊन मी बघितलं आहे तर प्रॉपर शिजलेला आहे. त्याच्यानंतर हे भांडं जे आहे ते असंच तुम्ही ठेवू शकता, अगदी छान वॉर्म राहू शकतो राईस. आता याच्या खाली तळाला बघताय कोटेड भांडं जे आहे तर त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते तुम्हाला दिसतं. तर अशा प्रकारे हा भात तयार होतो.
तर मग राजश्रीची डाएटवाली डाळ तिने तयार करून दाखवली मला. इथे जे मेजरिंग कप आहे त्याच्या मेजरिंगने तिने तिला जेवढी हवी आहे तेवढी डाळ घेतली. त्याच्यानंतर ती स्वच्छ धुवून घेऊन सिरॅमिक भांडं जे आहे त्याच्यामध्ये ती टाकली आणि त्याच्यानंतर परत मग पाणी ओतलं. जवळजवळ अर्धे कप डाळ आणि दोन कप पाणी तिने टाकलेलं आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद आणि थोडंसं तूपसुद्धा तिने टाकलेलं आहे. तिला तूप प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतं. लहानपणापासून तुपाची बरणी तिनेच संपवलेली आहे नेहमी. त्यानंतर हा जो इलेक्ट्रिक कुकर आहे तर त्याच्यामध्ये ती आता ते भांडं जे आहे ते ट्रान्सफर करते आहे. आणि यामध्ये तुम्ही कोणताही पदार्थ करू शकता, कोणताही, अगदी खिरी सकट सगळंच या सिरामिक पॉटमध्ये. आता ऑन केलेलं आहे. ऑन केल्यानंतर आता इथे दुसरं कुठलं ऑप्शन नाही आमटीचं वगैरे, तर तुम्ही भाताचं कोणतंही ऑप्शन जे राईसचं आहे ते कोणतंही ऑप्शन तुम्ही करू शकता आणि पाच ते सहा मिनटासाठी तुम्ही टायमर लावून सेट करून बघू शकता. आता इथे डाळ जी आहे ती चांगली शिजलेली आहे जसं तुम्ही बघत आहात. आता याच्यावर तुम्ही तडका द्या किंवा मग अजून कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे आम्ही वरून तडका देणार आहोत. प्रॉपर झालेली आहे, तिला जशी हवी अशी तशी डाळ. त्याच्यानंतर तिने तडका जो करून घेतला होता तो तडका तिने ट्रान्सफर केला त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ह्या अगारोच्या इलेक्ट्रिक राईस कुकरमध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीचे पदार्थ जे आहेत ते तयार करू शकता. अगदीच कोणत्याही पद्धतीचे, म्हणजे भाज्या सकट तुम्ही शिजवू शकता. याच्यामध्ये खूप खूप ऑप्शन आहेत, जसं तुम्ही यूज कराल त्या पद्धतीने. मॅन्युअलमध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पद्धतीने राजश्रीसाठी तो मी कुकर तिथे ठेवून आलेली आहे. जाताना मी घेऊन गेली होती, कारण तिला ते होते की भात ती खातच नव्हती आणि भात खायचंच नाही असंही नसतं का तब्येत मेंटेन ठेवताना, नाहीतर मग त्वचा आपली शुष्क पडते. भातसुद्धा गरजेचा आहे आपल्या डाएटमध्ये. आणि तिला मग तेच म्हटलं, मी काय माझं काही इश्यू नसतो, माझं कन्फर्म ठरलेलं असतं की हे हे एवढं खायचं, वजन जसं आहे तसंच आहे. मला थोडंसं करायचं आहे वेट लॉस, पण ठीक आहे, थोडंसं आधी होऊ देत व्यवस्थित. आता कालचा कम्युनिटी पोस्टवरती मी टाकलं होतं की मला थोडासा मार लागला, तर झालं होतं काय, आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो, मी व्हिडिओ एंड केला, आम्ही ट्रॅव्हल्समध्ये गेलो आणि तीन सीट आम्ही बुक केल्या होत्या स्लीपर ज्या होत्या त्या. तर डबल जिथे होते तिथं आरव आणि मी पहिला झोपलेले, पण मॅच होती सुरू, त्याच्यामुळे मग आरव आणि सचिन झोपले आणि मी सिंगल सीटवर झोपले. आणि मध्ये असा एक पोल असतो, तर माझा हात पहिल्यापासूनच दुखत होता आणि काय माहीत इथून इथून कोपऱ्यापर्यंत थोडंसं असं एक ठणक आपण म्हणते ना तशी जाणवत होती सारखी गेले आठ दिवस. आणि तिथे झोपल्यानंतर परत एकदा ते आपण वळताना वगैरे माझा हात असा लागला की काय झालं काय म्हणते जास्तच दुखायला लागलेलं, म्हणजे आधी थोडं दुखत होतं ते जास्त दुखायला लागलं. त्याच्यानंतर मग येताना मला एक किलोभर वजन पण उचलता येईना. बाजार आल्यानंतर मी संध्याकाळी बाजारात भाजी वगैरे आणायला गेले तर तेही होईना. त्याच्यानंतर मग त्रास जास्त व्हायला लागला दिवसभर. मग मी शूट तरी काही केलंच नव्हतं प्रवास आणि त्याच्यानंतर आल्यानंतर म्हणून. आणि मग नंतर काय केलं, क्रेप बँडेज असते ते आणलं होतं आणि रात्रभर ते बांधून झोपले होते. मग रात त्याच्यानंतर बऱ्यापैकी म्हणजे एक सत्तर ऐंशी टक्के पेन जे आहे ते रिड्यूस झालं. त्याच्यानंतर मग आजचा ब्लॉग मी शूट केला आणि बऱ्यापैकी झालं. मग चला आता आपण पेडिक्युअर कसं मी करते घरी, एक किट आहे जे म्हणतात कुठलंही किट तुम्ही वापरू शकता पेडिक्युअरसाठी. खूप वेगवेगळे ब्रँड्स आहेत, तुम्हाला जे अफोर्डेबल वाटतं ते घेऊ शकता. माझ्याकडे व्ही एल सी सीचं आहे तर ते करून मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आज आपण करणार आहोत पनीरचे पकोडे, कारण आता थोडंसं पावसाचं आहे सुरू आणि आरव खेळून आल्यानंतर त्याला लागतं काहीतरी चटपटीत, तर त्याच्यासाठी मी करते. पेडिक्युअर करताना मी काय केले, गरम पाणी घेतलेलं आहे अर्धी बादली, त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही तुम्हा तुमचा फे फोमिंग फेस वॉश किंवा क्लिन्झर किंवा शॅम्पू काहीही टाकू शकता. माझ्याकडे एक फोमिंग फेस वॉश होता तो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर व्ही एल सी सीचं एक क्लिन्झरसुद्धा होतं तेही ॲड केलं आणि मीठ टाकलेलं आहे, जवळजवळ मोठं मीठ जे असतं अर्धी मूठ मी मीठ टाकलं होतं.
त्याच्यानंतर हे पाच सात मिनटं पाय सोक करायला ठेवले आणि त्याच्यानंतर हे पेडिक्युअरचा ब्रश कोणत्याही तुम्हाला स्टोअरमध्ये मिळून जातो, तर त्यांना मी ह्या चारही बाजू ज्या त्या यूज करायच्या असतात, जसं ब्रश, त्यानंतर पिमी स्टोन, त्याच्यानंतर हे स्क्रबर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. हा खडबडीत दगड जो आपण पहिल्यांदा नदीवरती वगैरे जायचो तर पाय जसं घासायचो ना, तर त्याच्या पद्धतीने दोन्ही पाय मी असे स्वच्छ करून घेते आहे. मी दररोज आंघोळ करताना पायांची काळजी घेतेच, त्यामुळे वेगळी करण्याची गरज नाही. त्यामुळे इथे तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम दिसणार नाही माझ्या पायामध्ये. मध्ये खूप असं झालं होतं, पायाच्या टाचा वगैरे ज्या होत्या फुटल्या होत्या, तर त्या मी कशा क्युअर केलं तर ह्याच्याबद्दलचाही व्हिडिओ मी लवकरच देईन. आता हे जे आहे हे स्क्रबर आहे जे मी यूज करते आहे. तुम्ही स्क्रबर म्हणून घरी जर असाल तर तुम्ही कॉफी पावडर जे आहे त्याचा वापर करू शकता, त्याने सुद्धा खूप चांगलं स्क्रब होतं. त्यानंतर मी पाय स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. फायलिंग करते मी. नखं मी आधीच कट केली होती, पायाचे नखं जास्त करून मी वाढवत नाही कारण मला खूप त्रास होतो, नखं आपोआप उचलली जातात. त्यानंतर H two O five hydrogen peroxide जे ते मी वापरलेलं आहे, कारण नखामधील घाण काढण्यासाठी. माझी नखं ही आतपर्यंत अशी खोचल्यासारखी आहेत आणि त्याच्यामुळे मोकळी जागा खूप राहते आणि घाण खूप साचून राहते, म्हणजे जास्ती करून पावसाळ्यामध्ये. तर मी त्याने ते क्लीन केलं आहे आणि त्याच्यानंतर क्युटिकल ऑइल मी अप्लाय केलेलं आहे. क्युटिकल क्रीमसुद्धा मिळते, तीही तुम्ही अप्लाय करू शकता. आणि परत पाय मी गरम पाण्यामध्ये जे आहे ते टाकलेले आहेत. अशा पद्धतीने हे क्लीन करणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे होत नाही आणि तुमची नखंसुद्धा व्यवस्थित राहतात. त्यानंतर एक पाच मिनिटांनं परत मी पाय हे स्वच्छ करून घेते आणि जी एक चपटी बाजू असते, तुम्हाला जे पेडिक्युअर सेट असतो त्यातली एक चपटी जी बाजू असते, स्पॅच्युला किंवा काही अजून एक काहीतरी नाव आहे मला आता प आठवत नाही आहे, तर त्याने जे नखावरची जी डेड स्किन आहे तर ती पूर्ण काढून घेते मी आणि तुमची नखं इतकी पांढरी शुभ्र होतात, इतकी छान दिसतात. त्यासोबतच साईडने अशा प्रकारे आपण क्युटिकल जे ते पुश करतो, त्यामुळे नखाला एक चांगला शेप येतो. आणि हे खूप हळू पद हळू करावं कधीही, कारण तुम्ही जास्त फास्ट केलं तर तुम्हाला इतकं काही धारदार नसतं, पण थोडासा त्रास वगैरे होऊ शकतो जर नवीन तुम्ही असाल तर. आणि ही खूप माझ्या नखांचा शेप खरंच खूप छान झालेला आहे, अशा पद्धतीने मी नेहमी करते, त्यामुळे आधी खूप वेगळा शेप वाटायचा. त्याच्यानंतर पाय स्वच्छ धुतले आणि त्याच्यानंतर मग मी परत जी मसाज क्रीम आहे ती मसाज क्रीम आणि एक पॅक, टॅनिंग पॅक जो आहे तो मिक्स केला आणि तो डिरेक्टली मी अप्लाय करणार होते. इथे तुम्ही मसाज क्रीम म्हणून olive virgin oil olive oil जे मिळतं ते तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा उत्तम फायदा पडतो. किंवा मग आपलं कोकोनट ऑइल जर घेतलं तरीही चालतं. आता माझ्याकडे ही क्रीम आहे म्हटल्यानंतर मी ते टॅन पॅक जे होतं ते आणि ही मसाज क्रीम एकत्र करूनच करते, कारण माझ्या हाताला थोडंसं लागलं आहे, त्यामुळे डबल डबल मसाज करायला खूप त्रास होणार, त्याच्यामुळे म्हणून मी हे दोन्हीही एकत्र घेतलं आणि एक पाच ते सहा मिनटं मी अशी अशा पद्धतीने चोळले. तुम्ही नंतर पॅक म्हणून जेव्हा मसाज करणार असाल जो कोकोनट ऑइलने, तर नंतर पॅक म्हणून तुम्ही हळद, बेसन आणि मध जे आहे ते यूज करू शकता. आणि त्याच्यानंतर पाय स्वच्छ धुवायचे, मॉइश्चरायझर लावणार असाल तर लावू शकता. आता मी नेलपेंट जे आहे ती लावते आहे. नेहमी रेड किंवा पिंक अशी नेलपेंट असते किंवा न्यूड कलरमध्ये, तर आज न्यूड कलरमध्ये अप्लाय करते, जसं स्किनचा कलर असतो त्या पद्धतीनेच. आणि ही मला आवडली म्हणून मी अप्लाय केली. बाकी तुम्हाला कसं वाटलं पेडिक्युअर नक्की सांगा.
पनीर पकोड्याची रेसिपी तर मी करणारच आहे, पण ती प्रॉपर पनीर पकोडे असे नाही. गावी जेव्हा आम्ही होतो यात्रेच्या निमित्तानं तेव्हा पनीर थोडंसं असं फक्त फ्राय केलं होतं मी
मग विचार आता केला की पकोडे पूर्ण तळण्यापेक्षा तसंच करूया जे त्यावेळी केलं होतं आणि ते अप्रतिम लागलं होतं. तर मग थोडंसं शालो फ्राय करून करूया, म्हणजे जास्त ऑइली पण नको त्याच्यासाठी.
असंही आपली
आपल्याकडे म्हटलं जातं की चटणी किंवा लोणचं हे आईकडून मुलीला देण्यात येऊ नये वगैरे अशा, तसं मी काही अशा गोष्टी पाळत नाही, पण त्यांच्यासाठी सांगते की हे लोणचं मम्मीनं घातलेलं नाही आहे, तर मम्मीची एक मैत्रीण आहे त्यांच्या आईने घातलेलं आहे लोणचं हे आणि मीच विकत घेतलं होतं, त्यामुळे मम्मीला पैसे पण देऊ नको म्हणून सांगितलेलं, कारण ते तो विषयच नको म्हटलेलं. तिच्या पण मनात त्या गोष्टी राहून जातात, आपल्या असं काही नसलं तरी सुद्धा ते एक एक राहून जातात गोष्टी. त्याच्यामुळे हे दिलं. आता मम्मीने काय बोलले, हे लोणचं आलटून पालटून म्हणजे खालीवर कर म्हटली जरासं, म्हणजे ते चांगलं मुरेल, अजून मुरायला पाहिजे. तर मग आता प्लास्टिकच्या बरणीत कोणी चिनी चिनी मातीची बरणी किंवा काचेच्या बरणीमध्ये टाकायचा माझा विचार सुरू आहे. आता बघते, चिनी मातीची बरणी एक आहे पण त्याच्यामध्ये लाल तिखट भरलेलं आहे, मग त्याच्यापेक्षा हे मी विचार करते की एक दुसरी बरणी घेऊन यावी आणि त्याच्यामध्ये हे ठेवावं.
शक्यतो आरवला ज्या गोष्टी पाहिजे असतात खाण्यासाठी तर ते झटपट होणाऱ्या बघते आणि त्याला टेस्टी लागेल, येत ते प्रोटीनसुद्धा असतील असा विचार करते. तर पनीरमध्ये प्रोटीन तरी असतंच. त्याच्यामध्ये मी सगळे मसाले एकत्र टाकते. बेसन नाही आहे ना तर मी बेसन डिरेक्टली टाकलं असतं, म्हटलं फक्त मसाले करून फ्राय करून देऊ त्याला, तेही तसंच आवडेल. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलं, थोडंसं कोटिंग त्याला व्यवस्थित यावं अशा पद्धतीने, म्हणजे गरम आणि कुरकुरीत लागेल त्याला, आणि ते मग त्याला खायला दिलं.
जाऊन खेळून आला आणि पाऊस पडायला लागला जास्त, येऊन म्हणते मम्मी डेंग्यूचे मच्छर आहे तिथे, त्याला सांगितलेलं नको जाऊस आता पावसाळ्यामध्ये, काय नको हे करूस, नाही ऐकलं. एक मच्छर चावलाय म्हणायला लागले आणि मम्मी ते हे व्हायला लागले. पावसाळ्यात बाहेर सोडायला जायचं अवघड आणि घरात ह्यांना बसवणं अवघड. ओके तू बघ टीव्ही, मी वरती जरा आवरून येते सुकलेले कपडे वगैरे काढून. त्याच्यासोबत नको सॉस खायला, सॉस खूप आंबट आहे, नको. मागच्या ब्लॉगमध्ये जी साडी होती ब्ल्यू कलरची, तर त्याबद्दल खूपच विचारण्यात आलं. ती साडी इथूनच घेतली होती, अमन मी सिलेक्शन शॉप होतं भांडूपचं, पण त्याचा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज प्लेन होता आणि त्या ब्लाऊजच्या बॅकला मी स्वतः ती डिझाईन करून घेतले टेलरकडून, एम्ब्रॉयडरी धागा वर्क जे आहे ते करून घेतलं, त्यामुळे अजून छान लुक आला. तर मग हे असं आहे आणि खूप जणांनी विचारलं त्याबद्दल, लिंक त्याची नाही आहे, अजिबात गोष्टीची नाही आहे, साडीची वगैरे लिंक असेल तर मग ती मी दिलीच असती, सांगितलं असतं की हा या साईटवरून घेतले, पण साड्या शक्यतो मी कुठल्याही ऑनलाईन साईटवरून घेत नाही. दोनच जे शॉप आहेत भांडूपमधले, आमंत्रण आणि सिलेक्शन, तर तिथून घेते कारण क्वालिटी चांगली असते आणि चांगल्या व्हरायटीसुद्धा असतात त्याच्यामुळे. तर मग तुम्ही घ्यायचं असेल तर तिथे शॉपमध्ये जाऊन तुम्ही फोटोज वगैरे दाखवून घेऊ शकता, ते मागवून देऊ शकता तुम्हाला साडी. ब्लाऊजचं मी आधीच सांगते की त्या ब्लाऊजवरती बॅक साईडला धागा वर्क मी स्वतः करून घेतलेला आहे टेलरना सांगून, कारण ते मला वाटलं की ते छान सूट होईल म्हणून त्याच्यासाठी. ओके चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो, उद्या आपण भेटूयात. Bye bye.